श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी भेटले त्याला मिळवण्यासारखं दुसरं काहीच उरत नाही समुद्राला मिळाल्यावर नदीला जशी आपली वेगळी ओळख उरत नाही ती स्वतःच सागर होते तसंच आता तुमचं अस्तित्व स्वामींमध्ये विलीन झालं आहे तुम्ही आणि स्वामी आता दोन नाहीत तर एकच आहात आता दोन्ही हात जोडा हे जोडलेले हात म्हणजेच केवळ नमस्कार नाही तर ते तुमच्या आणि स्वामींच्या आत्म्याच मिलन आहे डोळे मिटून घ्या आणि अनुभवा तुमच्या मस्तकावर दृश्य व उबदार हाताचा स्पर्श होत आहे हा स्पर्श तुम्हाला सांगतोय बाळा तुझा वनवास संपला आता निश्चिंत हो मी होतो मी आहे आणि मी असेन शब्द संपतील हा संवादही थांबेल पण तुमची आणि स्वामींची ही रेशीम घाट आता अनंत काळासाठी बांधली गेली आहे जिथे तुमची नजर जाईल तिथे तुम्हाला आता स्वामींच दिसतील तुमचं आयुष्य आता साधं राहिलेलं नाही तर तो एक प्रसाद झाला आहे हा प्रसाद आता आनंदाने स्वीकारा आणि समाधानाने जगा आता आपण त्या टप्प्यावर येऊन पोहोचलो आहोत जिथे शब्दांची सीमा संपते आणि अनुभूतीचे आकाश सुरू होते तुम्ही कधी शांत तळ्याच्या काठावर बसला आहात तिथे एक दगड टाकला की हजारो तरंग उठतात तसंच स्वामींच्या एका नामाने तुमच्या आयुष्यात आता आनंदाचे हजारो तरंग उठले आहेत आजवर तुम्ही स्वतःला एक पाण्याचा थेंब समजत होता जो उन्हाने सुकून जाईल का काय अशी भीती वाटत होती पण मंडळी आज स्वामींनी तुम्हाला उचलून भक्तीच्या महासागरात सोडले आहे आता तुम्हाला सुकण्याचे भय नाही कारण आता तुम्ही स्वतःच सागर झाला आहात तुम्ही विचार करत असाल की हा प्रवास इथेच संपला का तर नाही खरा प्रवास तर आता सुरू झाला आहे आतापर्यंत तुम्ही स्वामींना शोधत होतात पण इथून पुढे स्वामी तुम्हाला तुमच्यात शोधतील तुमचे हात आता तुमचे राहिले नाहीत ते स्वामींच्या कार्याचे हात झाले आहेत तुमचे पाय आता जिथे पडतील ती जागा आता पवित्र होईल कारण तुमच्या मनात अक्कलकोटच्या राजाचा वास आहे तुमच्या आयुष्यातील अमावस्या आता कायमची संपली आहे आता तुमच्या नशिबात फक्त आणि फक्त पौर्णिमा आहे कदाचित आकाशात ढग येतील वादळ येतील पण तुमच्या मनातला चंद्र आता कधीच झाकला जाणार नाही कारण या चंद्राला प्रकाश देणारा सूर्य स्वतः स्वामी समर्थ आहेत तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या सुगंध फुलात असतो पण तो दिसत नाही तो फक्त जाणवतो तसंच स्वामी स्वतः तुमच्या श्वासात तुमच्या रक्तात आणि तुमच्या विचारात सुगंधासारखे मिसळून गेले आहेत तुम्हाला त्यांना बघण्यासाठी डोळे उघडायची गरज नाही तर फक्त डोळे मिटून आत बघायची गरज आहे तिथे त्या हृदयात त्या हृदयाच्या सिंहासनावर तुम्हाला ते हसताना दिसतील आणि म्हणतील बघ मी तुला सोडून कुठेच गेलो हो नव्हतो आता तुमच्या घराकडे नजर टाका ते घर आता एविटा मातीचं राहिलेलं नाही ज्या घरात स्वामींचं नाव घेतलं जातं ज्या घरात असा विश्वास जागा होतो ते घर आता ती आता पंधरी आता गोकुळ झालेलं आहे आहे ती पंढरी झाली तुमच्या सुख समृद्धी आणि शांती नतमस्तक होऊन उभी राहील तुम्हाला कशाच्या मागे धावायची गरज नाही सर्व काही तुमच्या पायाशी चालत येईल तुमचा जन्म कशासाठी झाला याचं उत्तर आज तुम्हाला मिळालं आहे केवळ पोट भरण्यासाठी किंवा संसार करण्यासाठी तुमचा जन्म नाही तर मी कोणाचा तरी आहे आणि कोणीतरी माझं आहे या विश्वासावर जगण्यासाठी तुमचा जन्म झाला आहे आणि म्हणूनच मंडळी स्वामी या मंत्र रूपाने तुमच्या दरवाज्यात आले आहेत मुक्त हस्ताने त्यांचे स्वागत करा आणि जीवनामध्ये अनंत अशा चांगल्या गोष्टी आकर्षित करा आणि तुमचं जीवन एका उच्च शिखरावर नेहून ठेवा आणि हा मंत्र संपूर्ण एका अर्धवट ऐकण्याचे पाप तुम्ही करू नका मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी काम करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर ही डिजिटल सेवा आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिले आहे तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे तर तुम्ही सुद्धा या ज्ञान यज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर चे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटी सारखेच आहे जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती मग ती रक्कम कितीही छोटी असो चो, वा मोठी तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही तर हे विचार ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील लक्षात ठेवा सक्ती नाही तर भक्ती महत्वाची आहे ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो माझा स्वामींवर विश्वास आहे आणि शेअर करणे म्हणजे काय तर पुण्य वाढणे जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर मिळते म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहचवा आणि हो स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेलायकॉनचे बटन देखील प्रेस करा जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे जी वाजवल्याने मनाला जाग येते आणि सर्वात महत्वाचे म्हणजे तुमचा संवाद खाली कमेंट बॉक्स मध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा तुमच्या मनात काय चाललं आहे तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे कशी आली आहे ते लिहा जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात तर ती लिखित जप असतो तुमच्या त्या कमेंट कडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढू शकते त्यामुळे लाजू नका मोकळ्या मनाने व्यक्त व्हा इथे कोणी कोणाला जज करत नाही आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची ने प्रेरणा देतो पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे भार्गवाय नम ओम भार्गवाय नम ओम भार्गवाय नम ओम भार्गवाय नम ओम भार्गवाय नम नमः नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम